मित्रांनो नमस्कार. उस्मानाबादी तीस शेळ्या आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. किंमतही सांगणार आहे पुढे. हे पहा, उस्मानाबादी तीस शेळ्या आणि एक बोकड असा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. शेळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. दोन दात, चार दात, काही सहा, काही आठ दात झालेल्या आहेत. तीस शेळ्यामधल्या बारा शेळ्या विलेल्या आहेत, सोबत पिल्ला आहेत वीस आणि अठरा शेळ्या तीन ते साडेचार महिने गाभण आहेत. अशा तीस शेळ्या आणि एक बोकड. पिल्ला पण पाहू शकता आपण, वीस पिल्ला आहेत, पाठी बोकड बारा शेळ्यासोबत आणि अठरा शेळ्या तीन ते साडेचार महिने गाभण. गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत मित्रांनो तीनशे पंचेचाळीस रुपये किलोप्रमाणे विक्री आहे. तीनशे पंचेचाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. तीनशे पंचेचाळीस रुपये किलोप्रमाणे पिल्लांसहित वजन केलं जाईल पिल्लावाल्या शेळ्यांचं.